प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आरोग्य सेवेच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विट्यातील आदर्श college of B S C nursing येथे मान्यताप्राप्त बी एस सी नर्सिंग अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू. अद्ययावत लॅब, क्लिनिकल सरावासाठी शंभर बेड्स आणि अद्ययावत हॉस्पिटल, अनुभवी आणि सेवाभावी प्राध्यापक वर्ग, डिजिटल लायब्ररी, सुसज्ज वाचनालय, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, सुरक्षित व प्रशस्त कॉलेज कॅम्पस. तुमचे सेवाभावी स्वप्न साकार करण्यासाठी विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेज येथे आजच आपला प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता: भवानीनगर, कुंडल रोड, VITA. संपर्क अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी ब्याण्णव त्र्याऐंशी शून्य सात, सत्याऐंशी शहाण्णव ब्याऐंशी शून्य शून्य ब्याण्णव.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. वांगी तालुका कडेगाव येथील ग्रामपंचायतीच्या भ्रष्ट आणि मनमानीपणे कारभार विरोधात भारतीय जनता पक्ष आणि महायुती घटक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी बेमुदत साखळी उपोषण सुरू केलंय. येथील झेंडा चौकात साखळी उपोषणासाठी मंडप घालण्यात आलाय. छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे पूजन करून आंदोलनास सुरुवात करण्यात आली. एकवीस ऑगस्ट रोजी वांगी गावच्या सरपंच यांचे पती बाबासाहेब सूर्यवंशी यांनी भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात येऊन भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष हनुमंतराव मोहिते यांना अंगावर धावून जाऊन शिवीगाळ केली होती. तसेच एकोणतीस ऑगस्ट रोजी झालेल्या ग्रामसभेत प्रश्न विचारणाऱ्या सचिन नामदेव जाधव या यास बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. ग्रामसभेत ग्रामस्थांना प्रश्न विचारण्याचा व आपले म्हणणे मांडण्याचा अधिकार बजावू दिला जात नाही. एकाच कामाचे पुन्हा टेंडर काढून शासकीय निधीचा भ्रष्टाचार केला जातोय. सरपंच व ग्रामविकास अधिकारी यांच्या कार्यालयात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावेत. ग्रामपंचायतीत लोकनियुक्त महिला सरपंच असताना कामकाजात सरपंच पतीचा हस्तक्षेप होत आहे, त्याचा बंदोबस्त करावा. गावामध्ये शासकीय योजनेतून झालेल्या निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी करण्यात यावी. ग्रामसभेत ग्रामस्थास झालेल्या मारहाणीबाबत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात यावी. यासह विविध मागण्यांसाठी आंदोलन सुरू केलंय. यावेळी बोलताना ॲडव्होकेट विशाल मोहिते म्हणाले, वांगी गावामध्ये ग्रामपंचायतीचा कारभार भ्रष्टाचाराने बरबटलेला आहे. झुंडशाही वापर करून ग्रामस्थांचा आवाज दाबण्याचे षडयंत्र राबवलं जात आहे. सरपंच पतीचा कारभारात लुडबुड होत आहे, तो बंद झाला पाहिजे. ग्रामस्थांना संविधानाने दिलेला मूलभूत अधिकारापासून वंचित ठेवण्याचं पाप ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांकडून होत आहे. या विरोधातील लढा तीव्र करणार असल्याचा इशारा त्यांनी दिलाय. या आंदोलनास भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष हनुमंतराव मोहिते, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना समिती सदस्य राजेंद्र मोहिते, पंचायत समिती माजी उपसभापती रवींद्र कांबळे, ॲडव्होकेट विशाल मोहिते, मनसेचे तालुकाध्यक्ष विशाल शिंदे, शंकरराव वावरे, भानुदास शिंदे, बाळासाहेब वत्रे, अमोल होलमुखे, सचिन वत्रे, सतीश तुपे, अभिजित कोळी, रोहन देशमुख, कृष्णत पाटणकर, हरी मोहिते, विजय देशमुख, सोपान एडके, अमोल कांबळे, ज्ञानेश्वर दाईंगडे, संकेत दाईंगडे, संदीप मोहिते, विराज शिंदे, वैभव सुतार, देवदास गायकवाड, विलास कांबळे, देवानंद कांबळे, संग्रामसिंह मोहिते यांच्यासह कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, seven star news.